गावाच्या टोकाला वडाच्या झाडाजवळच छोटंसं घर. त्या घरात रमेश आणि त्याचा लहान भाऊ सुरेश. आई वडिलांचं छत्र लहानपणीच गेलं होतं, त्यामुळे रमेशला वयापेक्षा जास्त गंभीर व्हावं लागलं. सुरेश अजूनही गावातल्या कॉलेजात शिकत होता. हुशार, अभ्यासू, पण अजून लहान म्हणून जबाबदाऱ्या रमेशच्या खांद्यावरच होत्या. रमेश मात्र शहरात जाऊन काम करायचा, कधी बांधकामावर, कधी गाड्यांच्या गॅरेजमध्ये. पैशांचा प्रत्येक थेंब वाचवून तो गावात सुरेशकडे पाठवायचा, जेणेकरून त्याचं शिक्षण थांबू नये. गावात लोक म्हणायचे, अरे रम्या, आयुष्य केवळ भावासाठी नाही रे, तुझं स्वतःच जगणही आहे. आता तीस वर्ष झालीस, संसार सुरू कर. रमेश मात्र हसत उत्तर द्यायचा, माझा संसार सुरेश आहे. तो उभा राहिला की मग बाकीचं बघू. पण काळ पुढे सरकत होता. अखेर सुरेश आणि काही मंडळींनी ठाम आग्रह केला आणि रमेश लग्नासाठी तयार झाला. लग्नाचा दिवस गावासाठीच एक उत्सव ठरला. भाड आलं, ढोलताशांचा गजर झाला. जेव्हा वधूने पाय ठेवला तेव्हा सगळ्या गावक्यांचे डोळे विस्फारले. इतकी सुंदर, मादक तरुण बायको रमेशला मिळेल यावर कुणालाच विश्वास बसत नव्हता. तिचं कोवळं वय, मखमली रूप, डोळ्यांतलं तारुण्याचं तेज, गावकरी थक्क झाले. रमेशने तिला पहिल्यांदाच मंगळसूत्र घालताना तिच्या डोळ्यात पाहिलं आणि त्या क्षणी त्याला वाटलं की आयुष्यभराची सारी पोकळी भरून निघाली आहे. तिच्या मऊशा हास्याने त्याच्या थकलेल्या कष्टमय जीवनाला नवी झळाळी दिली. लग्नानंतर काही दिवस घरात वेगळीच गोडी होती. रमेश शहरातला थकवा विसरून गावी आल्यावर तिच्या हास्यात हरवून जायचा. सकाळी अंगणात ती पाणी भरायला जाताना तिच्या ओल्या केसांवरून टिपकतं पाणी त्याच्या मनालाच भिजवत असे. स्वयंपाक करताना, उगीचच लाजून नजर खाली करताना किंवा सुरेशशी हसत खेळत बोलताना रमेश तिच्यात गुंतून जात असे. सुरेश अजून शिकत होता, पण त्यालाही जाणवत होतं की भावाच्या आयुष्यात खरी ऊब आता आली आहे. पण संसार फक्त स्वप्नांनी चालत नाही. काही दिवस गेले आणि रमेशला परत शहरात कामाला जावं लागलं. घरखर्च, सुरेशचं शिक्षण आणि नवा संसार सगळं उचलण्यासाठी पैसे गरजेचे होते. निघतानाच्या रात्री रमेश बराच वेळ शांत होता. पत्नी जवळ आली आणि हलक्या आवाजात विचारलं, काय झालं? एवढं गप्प का?
तो तिच्याकडे पाहून म्हणाला, मन लागत नाहीये तुला एकटी सोडून जायचं. पण घरासाठी, तुझ्यासाठी आणि सुरेशसाठी मला जावंच लागेल. ती त्याचा हात आपल्या मौशा हातात घेऊन हळूच म्हणाली, मी वाट बघेन. पण लक्षात ठेव, आता तू एकटा नाहीस. माझं मन, माझं आयुष्य तुझ्यातच गुंतलं आहे. त्या रात्री रमेशच्या डोळ्यात पाणी आलं. आयुष्यात पहिल्यांदाच त्याला खरं घर, खरं प्रेम मिळालं होतं. काही दिवसांनी तो शहराकडे निघाला. गावात मागे राहिली त्याची तरुण, देखणी पत्नी आणि अभ्यासात रमलेला सुरेश. गावकरी मात्र अजूनही कुजबुजत होते, रम्याला एवढी सुंदर बायको मिळाली, खरंच त्याचं नशीब जोरावर आहे. रमेश शहराकडे निघून गेला. त्या दिवसापासून घराचा चेहराच बदलला. अंगणात तिच्या पावलांचा टाळेबंदी आवाज घुमायचा, पण घरात रमेशच्या हास्याची ऊब उरली नव्हती. सकाळी ती ओल्या केसांनी अंगणात पाणी भरायला जाई. तिच्या सडपातळ कटीला घट्ट बसलेली साडी, केसांवरून पटपणारे थेंब आणि चेहऱ्यावरचं तारुण्याचं तेज गावक्यांच्या नजरा नकळत तिच्याकडे वळायच्या. लोक कुजबुजायला लागले. रमेश शहरात मजुरी करतो आणि ही तरुण बायको इथे एकटीच राहते. काय होईल कोण जाणे. सुरेश तर अजून लहान आहे, अभ्यासात गुंतलेला. घरात या तरुणीचं कोण? गावातल्या प्रत्येक कुजबुजणाऱ्या आवाजाने तिचं मन पोखरलं. बाहेर अंगणात उभं राहणसुद्धा तिला अवघड होऊ लागलं. पण तरीही ती रोज घर सांभाळायची, सुरेशला जेवण द्यायची आणि शांतपणे आपलं मन आवरून ठेवायची. सुरेश अजून कॉलेजात शिकत होता. तो आपल्याच अभ्यासात बुडलेला, पण त्याच्या डोळ्यांना भावाच्या बायकोचं सौंदर्य नकळत दिसायचं. एखाद्या संध्याकाळी अभ्यास करताना पेन पडून गेलं की ती उठून पेन उचलून द्यायची. तिचा तो हलकासा स्पर्श, मऊ आवाजातलं हे घे सुरेश, त्याच्या किशोरवयीन मनाला गोंधळवून टाकायचं. ती मात्र सुरेशकडे खूप आपुलकीने बघायची. तिच्या डोळ्यात नेहमीच आईसारखी माया असायची. कधी शाळेचा टिफिन भरून द्यायची, कधी अभ्यासात एखादा शब्द नीट उच्चारून दाखवायची. पण सुरेशच्या मनात ही माया आणि त्या सौंदर्याचं आकर्षण यामध्ये गडबड होऊ लागली. सुरेश अजून तरुण आहे, तिचं सौंदर्य त्याच्या नजरेत नक्कीच भरेल. रमेश कितीही प्रामाणिक असला, पण शहरात किती महिने राहणार? घरात ही बाई एकटी. असं किती दिवस होईल? अशा अफवा तिच्या कानावर येऊ लागल्या.
प्रत्येक अफवेचा काटा तिच्या मनात खोलवर रुतत होता. तिला एकीकडे पतीचं प्रेम आठवून जगायचं होतं, तर दुसरीकडे गावक्यांच्या संशयी नजरा तिला घेरत होत्या. सुरेश मात्र मनातल्या गोंधळाशी लढत होता. एका बाजूला तो भावाच्या पत्नीला वहिनी म्हणून मानत होता, तिची सेवा करताना मनात कृतज्ञतेची भावना असायची. दुसरीकडे त्याच वयातली तरुणाई नकळत तिच्या सौंदर्याकडे ओढली जात होती. घराच्या भिंतींमध्ये शांतता होती, पण त्या शांततेखाली एकटेपणा, ओढ आणि न बोललेली भावनांची वादळ दडलेली होती. रमेश शहरात गेला आणि दिवसेंदिवस घरातली शांतता जड होऊ लागली. सुरेश कॉलेजला जायचा, परत यायचा, अभ्यास करायचा, पण आता घर रिकामं वाटायचं नाही. कारण घरात वहिनी होती. ती सकाळी सुरेशला उठवायची. स्वयंपाकघरातून तिच्या हातांनी केलेल्या पोळ्या, भाजीचा सुगंध यायचा. ती नीटनेटक्या साडीमध्ये अंगणात पाणी भरायला उभी राहिली की सुरेश नकळत खिडकीतून तिच्याकडे पाहत बसे. तिच्या ओल्या केसांतून खाली टिपणारे थेंब पाहून त्याच्या मनात विचित्र हलचल होत असे. सुरुवातीला त्याला वाटायचं, ही तर माझी वहिनी आहे, मी असं का बघतोय? पण जितकं टाळायचा तितकंच तिचं सौंदर्य त्याला खेचून घ्यायचं. एकदा असंच संध्याकाळी वीज गेली. घरात अंधार झाला. सुरेश अभ्यास करत होता, पण दिवा मालवला गेला. वहिनीने हातात कंदील घेऊन त्याच्या टेबलाजवळ ठेवला. त्या मंद उजेडात तिचा चेहरा लखलखून दिसत होता. ती म्हणाली, सुरेश, डोळ्यांवर ताण देऊ नको, हळूहळू अभ्यास कर. तो तिच्याकडे पाहत राहिला. तिचा मऊ आवाज कानात घुमत राहिला. नकळत त्याच्या ओठांवरून निघालं, वहिनी, तुमच्याशिवाय हे घर ओसाड वाटलं असतं. ती थोडी दचकली, पण काही न बोलता हलकंसं हसली. त्या हसण्यात एक वेगळीच ऊब होती, जी सुरेशकडे थेट पोहोचली. कधी कधी अभ्यास करताना अवघड प्रश्न अडला की वहिनी त्याच्या जवळ बसायची. तिला फारसा अभ्यास कळायचा नाही, पण तो वाचून दाखवताना ती एकटक त्याच्याकडे बघायची. तिच्या नजरांचा तो स्पर्श सुरेशला गोंधळवून टाकायचा. एकदा पावसाळ्यातल्या रात्री वारा जोरात सुटला. छप्पर ठकठक वाजू लागलं. सुरेश गादीवर बसून पुस्तक वाचत होता. वहिनी दिवा घेऊन आली आणि म्हणाली, इथे गारवा खूप आहे, थंडी वाजेल तुला, गोधडी घे. तिने स्वतःच्या हाताने गोधडी त्याच्या खांद्यावर पसरली.
तिच्या बोटांचा तो हलका स्पर्श जाणवला आणि सुरेशचं हृदय धडधडू लागलं. त्या क्षणी त्याला असं वाटलं जणू आईची माया आणि एका तरुण स्त्रीचं अनामिक आकर्षण दोन्ही त्याला स्पर्शून गेलं. पण त्यांच्यातली जवळीक शब्दांत नव्हती, ती फक्त नजरेत, स्पर्शात आणि एकटेपणाच्या ओझ्यात होती. दोघंही एकमेकांपासून पळू शकत नव्हते, पण जवळ येणं त्यांना भीतीदायक वाटत होतं. असेच दिवस निघत होते. त्या दिवशी दुपारी मुसळधार पाऊस सुरू होता. बाहेर वादळ, पावसाचे थेंब खिडकीवर आपटत होते. सुरेश खोलीत टेबलाजवळ बसून अभ्यास करत होता. वही, पुस्तकं सगळं समोर पसरलेलं. त्याचवेळी वहिनी अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली. पाऊस सुरू असल्याने अंगणात मातीचा गंध पसरला होता. सुरेश अभ्यासात गुंग होता, पण नकळत त्याचे कान वहिनीच्या हालचालीकडे लागले. अचानक बाथरूममधून हलक्या आवाजात ती म्हणाली, "सुरेश, ऐकतोस का?" तो दचकलाच. एवढ्या शांत दुपारी वहिनीने नावाने आवाज दिला म्हणून तो पटकन उठला. "हो वहिनी." आतून तिचा लाजरा, घाबरलेला आवाज आला, "मी कपडे आणायचं विसरले. पाटावर माझी साडी ठेवली आहे. तू थोडं इथे आणशील का?" क्षणभर सुरेशचा श्वास अडकला. तिच्या आवाजातली संकोच आणि लाज त्याच्या मनाला थेट भिडली. तो अवघडून म्हणाला, मी म्हणजे मी कसा देऊ?" आतून हळूच हसत तिने उत्तर दिलं, "मग दुसरं कोण आहे घरात? कृपा करून देऊन टाक. डोळे मिटून आण." त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. पाय आपोआप पाटाकडे गेले. खरंच तिथे तिची निळीसर, हलक्या रंगाची साडी आणि एक ब्लाऊज ठेवलेला होता. तो थरथरत्या हाताने कपडे उचलतो आणि बाथरूमजवळ पोचतो. दार अर्धवट लाकडी होतं. आतून ती कुजबुजली, "हातातून आत सरकव. मी घेते." सुरेशचे हात कापत होते. तो कपडे दाराच्या फटीतून पुढे करतो आणि त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून नकळत एक दृश्य उमटलं. आतल्या ओलसर प्रकाशात वहिनीच्या कोवळ्या खांद्याचा, पाण्याने थबथबलेल्या त्वचेचा एक क्षणिक झोत त्याला दिसला. त्याच्या डोळ्यात धुकं आलं. श्वास जोरात झाला. त्याला वाटलं त्याने जे पाहायला नको ते पाहिलं. पटकन नजर बाजूला केली, कपडे सरकवले. आतून तिचा हात पुढे आला, बोटांनी त्याचे थरथरते हात हलके स्पर्शून गेले. त्या स्पर्शाने त्याचं अंग शहारलं.
ती पटकन कपडे ओढून घेतली, पण तिच्या डोळ्यांतली लाज, ओलसर केसांमधून टपकणारे थेंब आणि थरथरणाऱ्या आवाजाने त्याचं मन वेड झालं. तो मागे सरकला आणि काही न बोलता आपल्या खोलीत धावत गेला. हृदयाची धडधड थांबेना. डोक्यात सतत तेच दृश्य फिरू लागलं. मी काय केलं? मी तिला कसं पाहिलं? ती माझी वहिनी आहे. पण ते डोळ्यांपुढून जातच नाहीये. काही वेळाने वहिनी स्वच्छ साडी नेसून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर हलकी लाली होती, डोळे जमिनीकडे. सुरेशला अपराधीपणा वाटला. तो उभा राहून संकोचाने म्हणाला, वहिनी, मला माफ करा. मी मी नकळत. ती थोडं हसली, पण नजरेत एक अनामिक कोमलता होती. हलक्या आवाजात म्हणाली, कधी कधी काही गोष्टी आपल्याकडून होत नाहीत, सुरेश. पण त्याबद्दल मनाला त्रास करून घेऊ नकोस. तुझा दोष नाही. पण तिच्या शब्दांमागेही एक वेगळीच लाज आणि नकळत उमटलेलं आकर्षण दडलेलं होतं. ती वळून निघून गेली, पण तिचा सुगंध, तिच्या पाण्याने ओल्या अंगाची झलक आणि तिच्या नजरेतील हलकी गोडी हे सगळं सुरेशच्या मनाला कायमचं भिडून गेलं. त्या रात्री तो झोपेच्या आडोशाला गेला, पण प्रत्येक वेळी डोळे मिटले की बाथरूमच्या त्या क्षणाचा उजेड पुन्हा झळकू लागला. त्या दिवशी दुपारनंतर अचानक आभाळ भरून आलं. काळेकुट्ट ढग दाटले आणि कॉलेज सुटायच्या वेळेला मुसळधार पाऊस सुरू झाला. सुरेशकडे छत्री नव्हती. तो धावत धावत गावाकडे निघाला, पण वाटेतच कपडे पाण्याने भिजवून अंगाला चिकटले. शर्ट अंगावर घट्ट चिकटून शरीराची रेषा ठळक दिसत होती. केसांमधून सतत पाणी टपकत होतं. शर्टमधून पावसाचा गारवा थेट अंगात शिरत होता, त्यामुळे तो थरथरत घरी आला. घरात प्रवेश करताच तो थकून भिंतीला टेकला. आता असं बसून चालणार नाही, नाहीतर सर्दी होईल, असा विचार करून त्याने दार बंद केलं आणि पटकन कपडे काढायला सुरुवात केली. शर्ट काढून टाकला, मग भिजलेली जमिनीवर पडली. तो गडबडीत गोधडी अंगावर घेणार इतक्यात अचानक दार उघडलं. हातात टॉवेल घेऊन वहिनी आत आली. सुरेश, हे घे, पटकन अंग पुसून घे, नाहीतर. पुढचं वाक्य तिच्या ओठांवर अडकलं. समोर सुरेश अर्धनग्न अवस्थेत उभा होता. त्याच्या ओल्या अंगावरून अजूनही पाण्याचे थेंब खाली झरत होते.
तरुण शरीराचा ताठरपणा तिच्या डोळ्यांना स्पष्ट दिसत होता. तिच्या मनात एक धक्का बसला, पण नजरा आपोआप स्थिरावल्या. सुरेश भेदरला. वहिनी. तो घाईघाईने गोधडी अंगावर ओढू लागला, पण गडबडीत ती खालीच सरकली. तो घाईघाईने लपवायचा प्रयत्न करू लागला, पण जास्त लपवायचा प्रयत्न जितका करतोय तितका तो अजून उघड दिसत होता. वहिनीचे गाल लाल झाले. तिचा श्वास जड झाला. काही क्षण तिने नजर वळवली, पण पुन्हा आपोआप डोळे त्याच्याकडे गेले. तिच्या मनात अचानक विचार चमकला, मी नवविवाहिता आहे, पण माझा नवरा मला लग्नानंतर लगेचच एकटी सोडून गेला. किती दिवस झाले मला त्याचा स्पर्शही नाही मिळाला. त्या विचाराने तिच्या डोळ्यात एक अनामिक तहान चमकली. सुरेश घाबरून म्हणाला, माफ करा वहिनी, मी असं मला वाटलं तुम्ही येणार नाही. तो लाजून अपराधीपणाने डोळे खाली घालून उभा होता. वहिनीच्या हातातला टॉवेल थरथर कापत होता. तिला मनातून त्याला टॉवेल द्यावसं वाटलं, त्याच्या अंगावरचे थेंब पुसून काढावसं वाटलं. पण तिचं अंतरंग आणि समाजाची भीती तिला रोखून धरत होती. ती काही क्षण थिजल्यासारखी उभी राहिली. त्यांच्या नजरा क्षणभर भिडल्या. त्या नजरेत ना फक्त लाज होती, ना फक्त अपराधीपणा, तर एक खोलवरचर अनामिक आकर्षणही होतं. मग ती पटकन डोळे झाकून त्याच्याकडे टॉवेल फेकल्यासारखं दिलं आणि वळून बाहेर निघून गेली. तिच्या पावलांचा आवाज अंगणात विरून गेला, पण तिच्या मनात मात्र तो क्षण कोरला गेला. बाहेर जाऊन ती वाड्याच्या अंगणातल्या झाडाखाली थबकली. श्वास घ्यायलाही तिला त्रास होऊ लागला होता. स्वतःशीच ती कुजबुजली, देवा, हे काय होतं? मला काय झालंय? मी त्याला असं का पाहिलं? मी त्याच्या नजरेत हरवले. मी रमेशची पत्नी आहे, पण तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ओठांवर एक हलकीशी कळवळलेली स्मितरेषा उमटली होती. आतल्या खोलीत मात्र सुरेश गोधडीत शिरून बसला होता. त्याच्या मनात घालमेल चालली होती. मी तिचा भाऊसमान आहे, तरी मी तिच्याकडे असं पाहिलं. पण त्या नजरेत काहीतरी होतं. तीही क्षणभर थांबली. जणू तिलाही माझ्याबद्दल. त्या रात्री दोघांनाही झोप लागली नाही. बाहेर अजूनही पाऊस कोसळत होता आणि घराच्या भिंतींमध्ये दडलेलं गुप्त आकर्षण ओघळणाऱ्या पाण्याच्या थेंबांसारखं थरथरत राहिलं. मित्रांनो, कथेचा पुढचा भाग बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.